शिवसेना भाजप युतीद्वारे यवतमाळ वाशिम लोकसभा सीट कशी राखल्या जाईल यासाठी राजकीय डावपेच आखला जात असताना शिवसेना नेते राज्यमंत्री यांनी निवडणुकीपूर्वीच आपला डाव समोर आणला आहे. राज्यमंत्री संजय राठोड यांनी शिवसेनेकडून यवतमाळ लोकसभा लढण्याचे संकेत दिले आहे. अर्थातच यासाठी त्यांनी पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्याकडून आदेश मिळाले तर ही निवडणूक लढणार अशी सेफ साईड सुद्धा घेतली आहे. संजय राठोड यांनी नुकतेच याबाबत स्टेटमेंट दिल्याने स्टँडिंग खासदार भावना गवळी यांच्या गोटात खळबळ माजली आहे. तर दुसरीकडे यवतमाळ जिल्हा शिवसेनेत दुफली असल्याची बाब ही राठोड यांच्या विधानाने समोर आली आहे. दरम्यान राज्यमंत्री राठोड हे सुद्धा लोकसभा निवडणुका लढण्याच्या तयारीत असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात आता सुरू झाली आहे. संजय राठोड यांनी याबाबत बोलताना म्हणाले की,
नक्कीच शिवसेना पक्षाने आदेश दिले, पक्षाने दिलेला आदेश हा माझ्यासाठी शिरसावंद आहे आणि म्हणून ती निवडणूक मी लढायला तयार आहे. उद्धव ठाकरे साहेब जे जे म्हणतील ते ते मी करायला तयार आहे. पक्ष आदेश हा माझ्यासाठी सर्वात महत्त्वाचा आदेश आहे. सामाजिक कार्यकर्त्यांची अशी भावना असते की मी कोणाला वाटते की लोकसभा लढायला पाहिजे, कोणाला वाटते विधानसभा लढायला पाहिजे, कोणाला वाटते की दोन्ही लढायला पाहिजे, परंतु शेवटी शिवसेना पक्षप्रमुख माझे नेते आहेत आणि ते जी मला जबाबदारी देतील त्या निवडणुकांसाठी मी तयार आहे. आणि म्हणून शिवसेना पक्षाला किंवा शिवसैनिकाला निवडणूक आहे म्हणून काही तयारी करायची आहे अशी काही गरज वाटत नाही. शिवसैनिक हा तयारीतच आहे. शिवसेना या मतदारसंघामध्ये नक्कीच विजयी होणार आहे.
उल्लेखनीय म्हणजे भाजपा शिवसेना युतीनंतर ही शिवसेनेकडून अद्याप ही उमेदवारी जाहीर झाली नाही. मात्र स्टँडिंग खासदार भावना गवळी यांचेच नाव पुन्हा समोर येईल अशी चर्चा युतीमध्ये सुरूच आहे. पण शिवसेनेचे आमदार खासदार यांच्या गोटात मागील काही दिवसांपासून मतभेद व गटबाजी दिसली होती. त्यामुळे शिवसेनेचे जिल्हा नेते यांच्याकडून काही वेगळी खेळी सुरू असल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांकडून मिळाली आहे. तर युतीपूर्वी या लोकसभेसाठी तयारी करीत असलेले भाजप नेते व कार्यकर्ते यांच्यात सध्या युतीनंतर अनुत्साह दिसून येत आहे. जर संजय राठोड लोकसभा लढत असेल तर पालकमंत्री व भाजप नेत्यांसोबत त्यांचे मतभेद ही निवडणुकीदरम्यान समोर येऊ शकतात. त्यामुळे यावेळी युतीसमोर राज्यमंत्री संजय राठोड यांच्या या नव्या संकेतामुळे नवा पेच, नवे आवाहन उभे ठाकले आहे. ही माहिती यवतमाळ येथून शाकीर अहमद यांनी दिली.